आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंगळवारी आहे भाद्रपद शुक्ल तृतीया आणि या दिवशी हरतालिकेचे पूजन प्रत्येक सौभाग्यवती महिला करत असते. सौभाग्याच्या सणांमध्ये हरतालिका व्रताचा समावेश आहे, त्यामुळे बघा या दिवसाला विशेष महत्त्व असते. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती महिला हरतालिकेचे पूजन करते. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, त्याचबरोबर आपल्या पतीची प्रगती व्हावी आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी प्रत्येक महिला हे व्रत मनोभावे करत असते. याशिवाय कुमारिका मुली देखील हे व्रत आपल्याला चांगला पती लाभावा यासाठी करत असतात. हे व्रत विधवा महिला देखील आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत करत असतात. त्यामुळे बघा आपल्याला हरतालिके दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य ही एक वस्तू टाकून त्याने आंघोळ करायची आहे. हा उपाय प्रत्येक महिलेने करायचा आहे. मग तुमचं लग्न झालेलं असू द्यात किंवा नसू द्यात, मात्र तुम्ही हा उपाय अवश्य करायचा आहे. भले तुम्हाला हरतालिकेचा उपवास करणं शक्य नाहीये, पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ही फक्त एक वस्तू टाकून त्याने आंघोळ जर केली तर बघा हरतालिका व्रताचं पुण्यफळ नक्कीच आपल्याला प्राप्त होणार आहे. कारण बघा विशेष तिथी दिवशी जर आपण काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान केले तर त्याचे अनेक लाभ आपल्याला मिळत असतात. आणि बघा हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे विशेष तिथी दिवशी स्नान करताना जर काही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्या दिवसाचा, त्या शुभ तिथीचा आपल्याला शुभ लाभ हा मिळत असतो. त्यामुळे हरतालिके दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. महिलांनी तर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचीच आहे. शिवाय बघा आपल्या संपूर्ण घरावर भोलेनाथांची कृपा राहावी यासाठी घरातील प्रत्येक सदस्याने देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून त्याने आंघोळ केल्यास आपल्याला भोलेनाथांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात आणि बघा त्या घराची चांगली प्रगती होते. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हरतालिके दिवशी काय करायचे, काय कर करायचे नाही, काय टाळायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण पहिल्यांदा बघूया मंगळवारी जी हरतालिका आहे त्या दिवशी विशेष करून कुठली कामं आपल्याला करायची आहेत, कुठली टाळायची आहे. तर या दिवशी हरतालिकेच्या पूजनाला महत्त्व आहे. त्यामुळे बघा महिलांनी या दिवशी हरतालिकेचे पूजन करत असताना काळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण काळा रंग हा अशुभतेचे प्रतीक मानले जातो आणि पांढरा रंग जो आहे तर सौभाग्यवती स्त्रियांनी पांढरा रंग परिधान करू नये. तर याऐवजी तुम्ही हिरवा, लाल हा रंग हरतालिकेचे पूजन करत असताना परिधान करू शकता. हिरव्या आणि लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. किंवा तुम्ही केशरी, गुलाबी, पिवळा हा रंग देखील परिधान करू शकता. पण काळा आणि संपूर्ण पांढरा रंग जो आहे तर तो आपल्याला टाळायचा आहे. त्याचबरोबर महिलांनी, मुलींनी हातावर छोटी का होईना मेहंदी काढायची आहे आणि त्यानंतर हरतालिका पूजन तुम्ही करू शकता. हरतालिका पूजन हे लवकर उठून तुम्ही करायचं आहे सकाळी, कारण हरतालिका पूजन हे सकाळीच केलं जातं. त्यामुळे जेवढ्या लवकर होईल तुम्हाला तेवढ्या लवकर हरतालिका पूजन तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. हरतालिका पूजन करण्याआधी काहीही खाऊ नका, कशाचं सेवन करू नका. तर आपल्याला उठल्यानंतर, स्नान केल्यानंतर लगेचच देवघरामध्ये दिवा लावून अशा प्रकारे हरतालिका पूजन हे करायचं आहे. हरतालिका पूजनामध्ये वेगवेगळ्या पत्रींचं म्हणजे पानांचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा या पूजनामध्ये वेगवेगळ्या झाडाची पानं, फळं यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे जी पानं असतात वेगवेगळ्या झाडांची ती तुम्ही आणा. त्याचबरोबर फळं जे आहे तर नैवेद्यामध्ये फळं जरूर ठेवा, कारण पार्वतीने जेव्हा हरतालिका व्रत केलेलं तेव्हा तिने पानं आणि जी फळं होती झाडांची त्यावरच हे व्रत, कठोर व्रत केलं आणि महादेवांना पती म्हणून प्राप्त करून घेतलेलं. त्यामुळे बघा या पूजेमध्ये फळांना विशेष महत्त्व आहे, पत्रींना विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हरतालिकेच्या पूजनामध्ये वाळूची शिवपिंड बनवण्याला विशेष महत्त्व असतं, कारण हरतालिकेचे व्रत जेव्हा पार्वती देवीने केले होते तेव्हा तिने वाळूचा महादेव बनवलेला आणि त्याचे पूजन करून तिने महादेवांना पती म्हणून प्राप्त केलेले. त्यामुळे या पूजनामध्ये वाळूची शिवपिंड बनवण्याला विशेष महत्त्व आहे. आणि जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करता तेव्हा ही जी वाळू आहे ज्याची आपण शिवपिंड तयार केलेली तर ती वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करायची आहे किंवा जी झाडं आहेत त्या ठिकाणी तुम्ही ही वाळू जी आहे तर ती ठेवू शकता, पण ती इकडे तिकडे आपल्याला कुठे कचरापेटीमध्ये फेकून द्यायची नाही. हरतालिका पूजनामध्ये तुळशीचा वापर आपल्याला करायचा नाही, कारण जेव्हा आपण शिवपूजन करतो किंवा शिवपरिवाराचं पूजन करतो तेव्हा तुळस ही वापरली जात नाही. त्यामुळे हरतालिका पूजनामध्ये तुळशीचा वापर आपल्याला करायचा नाही. इतर झाडांची पानं किंवा बेलपत्र यांचा वापर आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जे धोत्र्याचं फळ आहे, बेलाचं फळ आहे यांचा देखील तुम्ही वापर करू शकता, हे देखील तुम्ही अर्पण करू शकता.
आता बघा, हरतालिके दिवशी प्रत्येक महिला उपवास करत असते, पण ज्या महिलांना उपवास करणं शक्य नाही किंवा आरोग्याच्या तक्रारी आहे, लहान बाळ आहे किंवा गरोदर महिला असतील, त्यांनी उपवास न करता देखील हरतालिकेचे व्रत करू शकतात. फक्त तुम्ही पूजा मांडणी करायची आहे आणि हरतालिकेची कथा जी आहे तर ती वाचायची आहे किंवा ऐकायची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही हरतालिकेचं पूजन मात्र करायचं आहे. उपवास न करता देखील तुम्ही हरतालिकेचे पूजन करू शकता, पण सकाळ संध्याकाळ आपल्याला काय करायचं आहे, फळांचा त्याचबरोबर सुकामेवा यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि कापूर आरती जी आहे गणपती बाप्पांची, महादेवांची आणि हरतालिकेची ती करून घ्यायची आहे आणि जी हरतालिकेची कथा आहे ती सकाळ संध्याकाळ तुम्हाला वाचायची आहे. तर या काही गोष्टी होत्या ज्या आपल्याला हरतालिके दिवशी करायच्या आहेत. आणि आता बघूया आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू टाकून आपल्याला हरतालिके दिवशी स्नान करायचे आहे आणि विशेष करून महिलांनी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायला विसरू नका आणि घरातील इतर सदस्य देखील या ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करू शकतात. महिलांनी या दिवशी स्नान करत असताना आपले केस जे आहेत तर ते धुवायचे आहेत आणि अशा प्रकारे स्नान करायचे आहे आणि त्यानंतरच पूजन करायचे आहे. केस धुतल्यानंतर ते स्वच्छ कोरडे करून व्यवस्थित बांधून नंतरच तुम्हाला हरतालिकेचे पूजन करायला सुरुवात करायची आहे. तर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. त्याचबरोबर दूध हे चंद्रग्रहाचे प्रतिनिधित्व करत असते आणि जेव्हा आपला चंद्र प्रबळ होतो तेव्हा बघा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक सुखाची आपल्याला प्राप्ती होत असते. त्यामुळे हरतालिका पूजना दिवशी अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चे दूध आपल्याला टाकायचे आहे. अगदी चमचाभर कच्चे दूध यामध्ये आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. दुसरी वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. या दिवशी बेलपानांचं विशेष महत्त्व असतं आणि जेव्हा आपण बेलपत्र आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्यामधील जो काही द्वेष, राग, मत्सर आहे किंवा अहमपणा आहे तर ते आपल्या शरीरातून दूर होतं आणि साक्षात या बेलाच्या झाडामध्ये, बेलाच्या पानामध्ये शंकराचा वास असतो. त्यामुळे बघ भोलेनाथांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि जी तिसरी वस्तू आहे ते म्हणजे गंगाजल. बघा, गंगाजल हे शंकरांनी त्यांच्या मस्तकावर धारण केलेलं आहे आणि गंगा म्हणजेच पार्वती देवीची बहीण आहे. त्यामुळे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तुम्ही थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे. पवित्र दिवशी किंवा एखाद्या शुभ तिथी दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व असते.
त्यामुळे बघा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल अवश्य टाका, कारण बघा प्रत्येक शुभ दिवशी आपण पवित्र ठिकाणी जाऊन तिथे नदीमध्ये स्नान करू शकत नाही, त्यामुळे थोडंसं गंगाजल देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता गंगाजल तुमच्याकडे नसेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने तुम्ही स्नान करू शकता. यामुळे बघा आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये जी सामावलेली असते तर ती दूर जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यामध्ये वाढतो. त्यामुळे नक्की तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही त्यामधले जे बेलपत्र आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. प्रत्येकाने वेगवेगळे बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकूनच त्याने स्नान करायचे आहे. तर सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. नक्की तुम्ही हा उपाय मंगळवारी हरतालिके दिवशी करा आणि अशा प्रकारे स्नान झाल्यानंतर आपले केस जे आहेत ते चांगले कोरडे करून बांधून नंतर आपल्याला हरतालिका पूजन करायचं आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे हे पूजन करा आणि स्नानानंतर आपल्याला चांगले स्वच्छ कपडे घालून आपल्याला हरतालिका पूजन हे करायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय हरतालिके दिवशी मंगळवारी करता येईल.